नमस्कार, रोखठोकमध्ये आपलं स्वागत. आज रोखठोकमध्ये आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष युवराज पवार सर. नमस्कार, रोखठोकमध्ये स्वागत.
नमस्कार.
लोकसभा निवडणूक सुरू आहे पवार साहेब, आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं राजसाहेब ठाकरेंनी पाठिंबा दिला आहे महायुतीला.
हो.
सातारामध्ये कशा पद्धतीनं वातावरण आहे?
सातारामध्ये बघितलं तर तुम्ही जेव्हा जेव्हापासून मनसे प्रचाराच्या मैदानात उतरली आहे उतरलेली आहे, गावोगावी, खेडोपाडी, शहरांमध्ये सुद्धा अतिशय पोषक असं उदयनराजेंना वातावरण आहे आणि उदयनराजेंचा विजय हा निश्चित मानला गेलेला आहे.
पवार साहेब, गेल्या वेळी महाराज साहेबांचा पराभव झाला होता.
बरोबर.
खरं तर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ते भाजपचे उमेदवार होते, राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आल्यानंतर त्यावेळी मात्र तुम्ही सदांतटस्थ भूमिका तुमची सगळ्यांची होती.
हं. बघा, हे बघा, मी साताऱ्याच्या जनतेला अगदी नम्रपणे सांगू इच्छितो, मागच्या वेळी उदयनराजेंचा पराभव थोडक्या मताने झाला होता.
हो.
त्या पराभवाचे कारण मीमांसा नक्कीच छत्रपतींनी केलेली असेल. त्यावेळच्या पराभवानंतर आपण जो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसने दिला होता श्रीनिवास पाटील यांना, तर त्या श्रीनिवास पाटलांनी गेल्या पाच वर्षात काय काम केलं आणि त्या गोष्टीच्या विषयावर आज केंद्रात मोदी सरकार आहे. आपण जर उदयनराजेंना निवडून दिलं तर जिल्ह्याच्या विकासाला कुठेही अडथळा येणार नाही आणि अशा पद्धतीने. आणि त्याच्या आधी आम्ही उदयनराजेंसाठी गांधी मैदानावर सभा घेतली होती आणि सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता आणि त्या सभेमुळं एक सत्तर ऐंशी एक लाख सव्वा लाखाचं लीड आपल्याला मिळालं होतं. आजही तीच परिस्थिती आहे. महाराष्ट्र सैनिक गावोगावी खेडोपाडी पळतोय, त्यांनी चंग बांधलेला आहे की यावेळी उदयनराजेंनाच निवडून द्यायचं, दुसरा कुठला उमेदवार द्यायचा नाही. गेली पाच वर्ष विरोधक खासदारांनी काय काम केलेलं नाही, म्हणजे जे ज्यांना खासदार म्हणून दिलं होतं श्रीनिवास पाटलांनी, त्यामुळं आपला जिल्हा वीस पंचवीस वर्ष मागे गेला. मतदारांना माझं हेच आव्हान आहे की उदयनराजेंसारखा तळमळीचं धडाडीचं नेतृत्व जो मोदी साहेबांकडून आपल्या जिल्ह्यासाठी फंड आणेल, आपल्या लोकांचा विकास करतील, या पद्धतीचा जर खासदार या जिल्ह्याला मिळाला तर आपला जिल्हा हा दोन पावलं पुढं जाईल, जो की मागं राहणार नाही.
पवार साहेब, राजसाहेब ठाकरे यांची भूमिका जी होती आता महायुतीला पाठिंबा देण्याची आणि निरपेक्ष भूमिका, खरं तर मला कुठलं काही नको आणि माझा महायुतीला पाठिंबा आहे.
बरोबर.
कशा पद्धतीनं तुम्ही आता तालुक्यात स्तरावर लोकांना, कार्यकर्त्यांना तुम्ही एकत्र करताय?
काय झालंय, मनसेचा कार्यकर्ता हा राजसाहेबांना राजसाहेबांचा शब्द हा प्रमाण मानून काम करणारा कार्यकर्ता आहे. तो वेळेप्रसंगी जीवाचाही विचार करत नाही, तो निष्ठावंत असतो. महाराष्ट्र सैनिक, मी जरी जिल्हाध्यक्ष असलो तरी राजसाहेब म्हणतात की माझ्यासाठी माझा महाराष्ट्र सैनिक महत्वाचा आहे. तो महाराष्ट्र सैनिक आज चवताळलेला आहे, पेटून उठलेला आहे, गावोगावी पळत आहे आणि या सगळ्या गोष्टींनी त्यांनी चंग बांधला, उदयनराजेंना निवडून आणायचं आपण.
आत्ता सध्या तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताय मनसेचे.
बरोबर.
सातारा शहर असेल किंवा मोठे इथलं तालुका प्लेसची गाव आहेत, कशा पद्धतीनं तुमची व्यूह असणार?
बरोबर. आता गावोगावी बघा आमचे तालुका अध्यक्ष आहेत, गावोगावी आमचे विभाग अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष आहेत आणि प्रत्येक जण रात्री अगदी दोन दोन वाजेपर्यंत प्रचार करत आहे.
बरोबर.
सकाळी उठल्यापासून रात्री दोन दोन वाजेपर्यंत प्रचार, प्रचाराचे दिवस कमी राहिले आहेत. आज तुमच्या माध्यमातून मी तेच सांगेन, महाराष्ट्र सैनिक असू देत, ही जनता जी सातारची आहे, स्वाभिमानी जनता आहे, छत्रपतींच्या राजधानीतली जनता आहे. आता विरोधक प्रचार करताना करतायत की मान गादीला आणि मत दुसऱ्याला, असं नाहीये. आम्ही म्हणतो मान पण गादीला आणि मत पण यावेळेस गादीला.
खरं तर आम्ही तुमची पवारसाहेब आंदोलनं अनेक बघितलीत, खरं तर आक्रमकपणे आंदोलन, आणि ती लोकांच्या हितासाठी सुद्धा आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याचा फायदा कसा लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये होईल?
बघा, महाराष्ट्रातली पहिली महाआरती, सर्वधर्मीय महाआरती ही पहिले पहिल्यांदा मनसेने घेतली या राज्यात.
हम्म.
सर्वधर्मीय, अगदी आमचे मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, मराठा बांधव असतील आणि सर्व समाजातल्या लोकांना घेऊन जाणारा हा पक्ष आहे.
हम्म.
या आणि चारा छावणीसाठी आंदोलन असतील, मराठी पाट्यांसाठी आंदोलन असे अतिशय लोकांसाठी ही आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना उतरत असतो. आम्हाला राजसाहेबांनी सांगितले, जिथं अन्याय दिसेल तिथं लात मार, अशा पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम चालू आहे.
हम्म.
आणि निवडणुकी पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला या पश्चिम महाराष्ट्रात, या सातारा जिल्ह्यात पंचायत समिती असू देत, जिल्हा परिषद असू देत, नगरपालिका असू देत, प्रचंड प्रमाणात यश मिळताना तुम्हाला दिसेल ही आमच्या आंदोलनामुळे.
राजसाहेबांनी तोच विषय की त्यांनी सांगितलं मला लोकसभा नको, विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे. तुम्ही ह्या स्थानिक पातळीवर तुम तुम्ही कशा पद्धतीने माहितीच्या बरोबर असाल?
आता आमची बघा, आमचे गेले वीस वर्ष मी पक्षाचं काम करतोय, म्हणजे पक्ष स्थापनेच्या आधीपासून विद्यार्थी सेनेपासून काम करतोय. आमची बांधणी मजबूत आहे.
हम्म.
खेडोपेडी, गावोगावी जिथं वीज नाही, जिथे एस टी जात नाही, तिथेही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता.
हम्म.
या माध्यमातून आम्ही शाखा असू दे, तुमच्या त्या त्या भागातले प्रश्न असू दे, त्या त्या गोष्टींकडं चांगल्या पद्धतीनं आमचं लक्ष आहे. हे इलेक्शन संपल्या संपल्या दोन हजार चोवीस संपेपर्यंत कुठलाही महाराष्ट्र सैनिक शांत बसणार नाही.
हम्म.
खेडोपाडी, गावोगावी, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर चांगल्या पद्धतीने बांधणी करून विजयश्री हा प्रत्येक ग्रामपंचायत असू दे, पंचायत समिती असू दे, अन्य ठिकाणी असू, नगरपालिका असू दे, राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली विजयश्री खेचून आणणारा हा कार्यकर्ता.
मला एक नेहमी प्रश्न आहे, खरं तर आत्तापर्यंत तुम्ही पहिल्यापासून राजसाहेबांच्या बरोबर आहात, त्यांची विचारसरणी तुम्हाला जवळ माहिती आहे. अचानक ज्यावेळी महायुतीला बरोबर जाण्याचा निर्णय घेतला, खाली तुम्ही कार्यकर्त्यांना किंवा जनतेला सांगताना तुम्ही कशा पद्धतीनं त्यांना सांगताय?
बघा, मागच्या वेळेसची भूमिका वेगळी होती आमची, त्या अनुषंगानं तुम्ही प्रश्न विचारत असाल तर तुमचा प्रश्न योग्य आहे.
हो.
मागच्या वेळी आम्ही आम्हाला ज्या गोष्टी पटल्या नाहीत, आम्हाला नोटबंदी पटली नाही राजसाहेबांना, आम्हाला अनेक देशाचे तुमच्या पुलवामासारखे हल्ले पटले नाहीत राजसाहेबांना, पण जे पटलंय तीनशे सत्तर कलम असू देत, राम मंदिर असू देत, हिंदुत्वाचा जो अजेंडा या सरकारनं राबवलाय त्या गोष्टीला समर्थन आम्ही केलेलं आहे.
हो. हो, हो. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे आम्ही भूमिका नाही बदलली, आमची भूमिका जो चांगलं काम करतो त्याचं कौतुकच करणं आहे.
बरोबर.
आता ही सगळे लोक म्हणतात उदयनराजेंनी पाच वर्षात काय काम केलं. अहो उदयनराजे पाच वर्ष खासदार मागच्या वेळी पराभूत झाल्यानंतर त्यांना राज्यसभा दिली. त्यांच्याकडे असणारे कार्यकर्ते सुनील काटकर असू देत किंवा काका धुमाळ असू देत, संग्राम बर्गे असू देत, प्रत्येक गावोगावी यांनी राज्यसभेचे फंड दिले. आता उदयनराजेंवर तुम्ही काय प्रश्न विचारणार?
हम्म.
उदयनराजेंनी काम केलं नाही, उदयनराजे फिरले नाहीत, मग तुमचा खासदार कुठं फिरलाय?
हम्म.
पाच वर्षात कुठं निधी दिलाय? कोविड सारख्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या माध्यमातून तुम्हाला माहित आहे प्रत्येक गावोगावी फिरत होती, ट्रकच्या ट्रक अन्नधान्य वाटलं, कुठं होते तेव्हा ते खासदार? म्हणजे मी तुम्हाला मागाशी सांगितलं की आता जर उदयनराजेंच्या पारड्यात तुम्ही मतं नाहीत घातली तर जिल्हा पंचवीस वर्षे मागे जाईल.
बरोबर.
त्यांना विरोधकांना कुठलाही प्रश्न उदयनराजेंना विचारण्याचा अधिकार नाहीये. उदयनराजेंची तुम्ही कामं बघा, कासची उंची वाढवली, आज सगळे रेल्वे स्थानक असू दे, बस स्थानक असू दे, विमानतळ असू दे, ही सगळे फाईव्ह स्टार दर्जाची नरेंद्र मोदींमुळे. रस्ते बघा, साताऱ्यात आधी रस्ते काय होते, आजच्या रस्त्यांची परिस्थिती बघा. जनता समाधानी आहे, विकास होत आहे. आणि हा विकास जर तुम्हाला साताऱ्यात पाहिजे, तरुणांची मागणी आहे की बाबा इथं I T park व्हावं, सगळ्या प्रोसेसमध्ये गोष्टी आहेत, होणार नक्की. गड किल्ल्यांचा विकास चाललाय, रायगडचा विकास चाललाय, छत्रपतींचे जे स्मारक आहे ते खरे गड किल्ले आहेत, त्यांचा विकास चालू आहे. त्यामुळं विरोधांकडे का आता बोलायला काय नसल्यावरती मग ते येणार उदयनराजे का फिरत नाहीत, उदयनराजे फिरलेच नाहीत, उदयनराजे फिरतात हे तुम्ही बघायला साताऱ्यात तरी यायला पाहिजे.
हम्म.
तुम्ही कराडात बसून उदयनराजे कुठे फिरतात तुम्हाला कसं कळेल?
हम्म, बरोबर. माझा एक दुसरा एक प्रश्न असा आहे की एका बाजूला शिवछत्रपतीचे वारसदार आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल असलेला एक उमेदवार, तुम्ही शशिकांत शिंदेच्या या भ्रष्टाचाराच्या बद्दल तुमची काय भूमिका आहे?
बर नाही, शशिकांत शिंदे हा माणूस म्हणून जरी काही असला, चांगला असला, काही असला, पण जेव्हा आपल्या समाजावर जेव्हा आपण भ्रष्टाचाराचे आरोप होतात ते पुन्हा होत नाहीत. आता ह्यांचं मत आहे की भ्रष्टाचार झाला ती जुनी केस होती आणि आता नवीन काहीतरी इलेक्शनमुळं ती केस उकरून काढली, असं होत नसतं हो.
हम्म. केले.
जेव्हा आम्ही पण आमच्यावर पण गुन्हे दाखल आहेत, आमच्यावर पण आंदोलनाचे ह्या सगळ्या गोष्टीचे गुन्हे दाखल आहेत, असं नाही होत की इलेक्शन आलं की तुम्हाला पकडून नेलं.
हम्म.
कसं आहे की साताऱ्यात एक राजकीय खेळीमेळीचं वातावरण असलं पाहिजे. शशिकांत शिंदे असतील किंवा बाकीचे मकरंद आबा असतील, सगळे महेश शिंदे आता प्रचंड काम करतायत महाराज साहेबांसाठी. म्हणजे हे सगळे असेल तर ते काय राजकीय राजकीय विरोध राजकारणाच्या ठिकाणी असतो आणि नंतर एक सलोख्याचं वातावरण असावं. आणि उदयन महाराजांना मला सांगा, उदयन महाराजांनी कधीही भ्रष्टाचार केलेली मला एक केस दाखवा. मी वीस वर्ष उदयनराजेबरोबर आहे,
बरोबर.
एक केस तुम्ही दाखवा मला भ्रष्टाचाराची. आणि मग जनतेने ठरवायचं आहे की तुम्हाला कोण पाहिजे. अहो, रात्री तुम्ही बारा एकला फोन करा महाराज साहेबांना,
बरोबर.
कुठल्याही गोष्टीला तुम्हाला उपलब्ध असतात ते. तरुणांना जनतेनं काय पाहिजे अजून?
मला एक सांगा, आता खूप कमी दिवस राहिलेत प्रचार यंत्रणेचे, शेवटच्या टप्प्याचा प्रचार चालू आहे.
बरोबर.
तुम्ही तुमच्या मनसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांना, मनसैनिकांना काय आवाहन कराल जिल्ह्यातल्या?
बघा, मी मनसैनिकांना आवाहन करणं जिल्हाध्यक्ष म्हणून तुमचा बरोबर विषय, पण जेव्हा राजसाहेब जेव्हा आवाहन करतात ना तेव्हा तुम्हाला सांगितलं, मनसैनिक जीवाचाही विचार करत नाही.
सांग.
राजसाहेबांचे निष्ठावंत शिलेदार हे महाराष्ट्र सैनिक आहेत, आमचे पदाधिकारी आहेत.
बरोबर.
तुम्ही ह्या इलेक्शनमध्ये बघाल, प्रत्येक जण भर उन्हात, आता तुम्ही आलाय माझ्यामध्ये एक दीड वाजलेत, भर उन्हात पदाधिकारी पत्रक वाटतात.
बरोबर.
म्हणजे ही जी टीम आहे मनसेची, ही जी उदयन महाराजांसाठी जी कार्यरत आहे आणि ह्या माध्यमातून उदयनराजे शंभर टक्के जिंकतील. विरोधकांनी काहीही करू देत, कुठलाही खोटा प्रचार करू देत, त्या प्रचाराला साताऱ्याची स्वाभिमानी छत्रपतींच्या गादीला मानणारी जनता कधीच बळी पडणार नाही.
पवारसाहेब, सहा मतदारसंघ आहेत एकूण आपले सातारा जिल्ह्यामध्ये, तुम्हाला कसं चित्र दिसतं एकंदरीतच?
बरोबर. हो हो. एकंदरीत चित्र असं आहे की परवा दिवशी आम्ही कराडमध्ये रॅली काढली.
होय.
माझ्या साताऱ्यात दोन रॅली झाल्या. आता आज संध्याकाळी एक संध्याकाळी सुद्धा रॅली आहे. जसं आम्ही लोकांना फिर फिरतोय, भेटतोय, बोलतोय त्या लोकांशी, लोकांचं एकच मत आहे की आम्हाला आमचं काम करणारा उमेदवार पाहिजे, लोकांचे प्रश्न जाणणारा उमेदवार पाहिजे. लोकांना कसं झालंय तुम्हाला सांगतो की आमदारकीला पराभूत होणं, जिल्हा परिषद, जय जय विजय हा जनतेच्या हातातला विषय. आणि ह्यावेळी लोकांनी उदयन महाराजांची ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. तुमच्या सगळ्या मतदारसंघात तिथले तिथले स्थानिक आमदार असतील ते प्रचंड चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. वाईमध्ये मकरंद आबा चांगलं काम करतायत, शंभूराज देसाई पालकमंत्री आपले आदरणीय करतायत, तुमच्या शिवेंद्र राजेंचं तर काय प्रचंड, आम्ही जावलीत परवा फिरलो, प्रचंड ताकदीने शिवेंद्र राजे उतरलेत, महेश शिंदे साहेब प्रचंड ताकदीने उतरलेत. त्यामुळं ह्या सहा ह्याच्यात चार आमदार हे महायुतीचे आहेत.
बरोबर.
आणि त्यांना उदयनराजेंना लीड देणं ही त्यांचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याप्रमाणे ते काम करतात. कुठल्याही लोकांनी माझं तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आहेत, इलेक्शनला दोन तीन दिवस राहिलेले आहेत सध्या, लोकांनी कुठल्याही अफवांना कुठल्याही गोष्टींना बळी न पडता कमळ या चिन्हावर ब- मतदान करावं आणि उदयन महाराजांना कमीत कमी दोन लाखाच्या वर लीडनं विजयी करावं असं माझ्या सगळ्या नागरिकांना आव्हान आहे.
अ, नक्कीच. अ, खरं तर हे होते युवराज पवार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा इतिहास असा आहे, ज्या ज्यावेळी मनसेने पाठिंबा दिला खरं तर अ, म, ज्या व्यक्तीला ती व्यक्ती या ठिकाणी विजयी झालेली आहे आणि तोच विश्वास आता युवराज पवार यांनी व्यक्त केलेला आहे.
हो.
साहेब, तुम्ही आमच्याशी बोलला, धन्यवाद.
धन्यवाद.